खुशखबर, खुशखबर, खुशखबर! येवला तालुका व परिसरातील नागरिकांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की जीवघेणा आजार असलेल्या कॅन्सरवर आता केमोथेरपीसह येवल्यात देखील होणार उपचार, तेही आपल्या साईसिद्धी हॉस्पिटल येवला येथे. जागतिक कॅन्सर दिनाच्या पार्श्वभूमीवर साईसिद्धी हॉस्पिटल येवला व येवला तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत कॅन्सर तपासणी शिबिर रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 5 या वेळेत आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरात मुंबई टाटा मेमोरियल हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर अश्विनी नागरगोजे काकड या तपासणी करणार आहेत. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आपण उपस्थित रहा. ठिकाण साईसिद्धी हॉस्पिटल, पारेगाव रोड, येवला.
नमस्कार येवलेकरांनो, मी doctor Ashwini Nagargoje Kakad, MD, clinical oncologist, Tata memorial hospital, Mumbai. आपणा सर्वांस कळवण्यास आनंद होतो की यापूर्वी येवला तालुक्यातील सर्व रुग्णांना कॅन्सरवरील ट्रीटमेंट संदर्भात नाशिक, मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरात जाण्याची आवश्यकता पडायची. सो तीच सर्व्हिस आपण येवल्यामध्ये पारेगाव रोड, येवला येथील साई सिद्धी हॉस्पिटल येथे उपलब्ध करून देत आहोत. तरी ज्या रुग्णांना कॅन्सर सदृश्य लक्षणे आहेत, जसे की तोंडातील बरी न होणारी जखम, अतिरक्तस्राव, शरीरावरील किंवा स्तनातील किंवा काखेतील गाठी, अशा प्रकारचे कुठले आढळल्यास साई सिद्धी हॉस्पिटल येवला येथे त्वरित संपर्क करावा. जागतिक कॅन्सर दिनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही एक मोफत शिबिर आयोजित करत आहोत दिनांक 16 फेब्रुवारी रविवारी 9 ते 5 दरम्यान. सो तमाम येवलेकरांना ही विनंती आहे की जे कोणी कॅन्सरचे रुग्ण असतील किंवा कॅन्सर सदृश लक्षणे आढळत असतील तर त्वरित या शिबिराचा लाभ घेण्यास विनंती आहे.